नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्व? तर स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर मी काल गेले होते नर्सरीमध्ये. तर नर्सरीमधून मी असे छोटे छोटे वेगवेगळ्या प्रकारची फुलांची झाडं घेऊन आलेली आहे. तर त्याच्यामध्ये हा एक प्रकार घेऊन आलेला आहे मी. तुम्हाला दिसत आहे हे बघा. त्याच्यानंतर हे मनी प्लांट आणलेला आहे मी एक. आणि हे गुलाबाचं झाड एक आणलेलं आहे. दिसत आहे तुम्हाला. असं भरपूर अशा कळ्या लागतात म्हणून हे एक गुलाबाचं झाड आणले. अशी छोटी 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 फुलं लागलेली आहेत बघा त्याला. त्याच्यामधले हे एक तो गुलाबी कलर आहे, हा लाल कलरचा आहे. हे एक आणलेलं आहे त्याच्यात. हा तर कसं आहे नक्की सांगा मला तुम्ही. तर अजून एक आहे, तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर हा एक पांढऱ्या कलरचं गुलाबाचं झाड आहे आणि हे नवीनच दिसलं, युनिक काहीतरी छान आहे ना कलर गुलाबाचा, म्हणून हे पण गुलाबाचं झाड आणलेलं आहे. हे अशी दोन आणलेले आहेत. त्याच्यानंतर त्याच्यानंतर हे एक आणलेलं आहे मी अशी इथं गॅलरीमध्ये ठेवायला कुंडी. याचं नाव काय आहे ते तुम्ही सांगा. त्याच्यानंतर हे एक आणलेलं आहे बघा. हे कलर बदलतो ह्याचा. हे ग्रीन कलर असतात, नंतर हळूहळू ह्याचे कलर चेंज होतात बघा. हे असं आहे. याचं जर नाव तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा मला. त्याच्यानंतर एक झाड आहे, तर हे आहे. हे पण त्याच्यासारखं सेम, ह्या साईडला एक त्या साईडला एक ठेवलेलं आहे. तुझं काय आणि मधी काय आहे ह्याचं काय बघा मधी. अशा प्रकारे मी झाडं आणलेली आहेत. तर कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye bye.